आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
बदलापूर निषेधार्थ गंगाखेड महाविकास आघाडीचा मूक मोर्चा, आरोपीस तात्काळ फाशीची मागणी. न्यायालयाच्या निर्देशानंतर बंद मागे घेत मूक मोर्चा काढून गंगाखेड महाविकास आघाडीने बदलापूर घटनेचा निषेध नोंदवला. मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा, आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी व भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी कडक उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. गंगाखेडच्या भगवती चौकातून सकाळी अकरा वाजता मूक मोर्चा काढण्यात आला. कॉंग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादी कॉंग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. काळ्या फिती लावून बदलापूर घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर बसून मूक मोर्चा आंदोलन करण्यात आलं. यानंतर महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. कॉंग्रेसचे तालुकाध्यक्ष गोविंद यादव, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मुंडे, राष्ट्रवादी कॉंग्रेसचे तालुका अध्यक्ष उद्धव सातपुते, ज्येष्ठ नेते बाळासाहेब निरस, सुशांत चौधरी, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख विष्णू मुरकुटे, ॲडव्होकेट मनोज काकाने, शिक्षक सेनेचे प्रदेश सरचिटणीस बाळासाहेब राखे, महिला आघाडी संघटक सखुबाई लटपटे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षा सीमाताई घनवटे, मंगल बोडके, सुरेखा उदावंत यांच्यासह भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ओंकार पवार, माजी सरपंच नारायण घनवटे, सिद्धोधन भालेराव, नितीन चौधरी, मुस्तफा मामा, राजू सावंत, प्रमोद मस्के, गोपीनाथ भोसले, अमानुल्ला काका, चंद्रशेखर साळवे, जितेश गोरे, बाळासाहेब पारवे, गंगाधर पवार, राणी सावगावकर, कॉंग्रेस अध्यक्ष शेख मोईन, विनायक राठोड, नागेश डोंबरे, गौतम रोहिणकर, भाऊसाहेब मुंडे, संजय सोनटक्के, जगन्नाथ मुंडे, वामन ढोबळे, महारुद्र सावंत, सुभाष शिंदे, शेख अज्जू, आदित्य देशपांडे, संजय लाला अनावडे, नरहरी भोसले, तुकाराम चव्हाण, संतोष टोले, सखाराम इरकर, अदनान खान, जालिंदर बाबर, शिवाजी शिंदे, अण्णा शिंदे, सायराज शितोळे, सागर शिंदे आदींसह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या दरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिव भीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्षपाती वृत्तवाहिनीवर.
आज मुख्यमंत्र्यांना तहसीलदारांमार्फत निवेदन सादर केलं आहे. त्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींनी मागणी केल्याप्रमाणे या नराधमांनी जे कुकृत्य केलेलं आहे त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रात काय देशात कुठेही घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाला अतिशय कडक असे निर्देश देऊन स्थानिक पातळीवरून ते राज्य पातळीपर्यंत त्या त्या शाळांमध्ये आवश्यक ती खबरदारी घ्यावी आणि हा जो नराधम आहे त्याला ज्या तातडीनं आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ज्या तातडीनं कोर्टानं ही याचिका सुनावणीला घेतली आणि बंदचं बेकायदेशीर ठरवला, त्याच्यापेक्षा जास्त तातडीनं या नराधमाला फाशी शिक्षा देऊन या गुन्हेगारांवर जरब बसवण्याचं काम करावं अशा पद्धतीची मागणी आम्ही आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून केली आहे.
जी अंबरनाथ बदलापूरची जी घटना झालेली आहे त्याचा शिवसेना निषेध करीत आहे. आजकाल जे कोर्टानं माननीय न्यायालयाने सांगितले की बंद करू नका, आम्ही त्याचा मान ठेवून आज निश्चित बंद करीत आहोत. पण अशा घटना जर पुन्हा महाराष्ट्रात घडल्या तर आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही ज्या वारंवार घटना होत आहेत त्याच्यासाठी महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा ही शिवसेनेची मागणी आहे.